नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, होळी साजरी करण्याचे पौराणिक आणि वैज्ञानिक कारण आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, होळी हा रंगाचा सण आहे. या दिवशी सर्व लोक आपले जुने राग रोष विसरून एकमेकांना रंग गुलाल लावतात. लहान मुले आणि तरुणांमध्ये या दिवसाची जास्त प्रमाणात उत्सुकता असते. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. या सणाविषयी अनेक कथा जोडलेल्या आहेत. होळीच्या दिवशी रात्री होळी जाळली जाते. यामागे दोन कारणे आहेत. पौराणिक कारण असे म्हणजे राजा हिरण्यकश्यप हा स्वतःला देव समजत असे, पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णुभक्त होता. राजाने भक्त प्रल्हादला विष्णुभक्ती करण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हादने नकार दिल्यानंतर राजाने त्याला मारण्याचा प्रयत्न केला. शेवटी राजाने प्रल्हादला मारण्यासाठी बहीण होळिकाची मदत घेतली. होळिकाला अग्नीत न जाळण्याचे वरदान प्राप्त होते. राजाच्या सांगण्यावरून प्रल्हादला आपल्या मांडीवर बसवून अग्निप्रवेश केला, परंतु विष्णू कृपेने भक्त प्रल्हाद वाचले आणि होळिका भस्म झाली. या कथेमधून हा संकेत मिळतो की वाईटावर चांगलाच विजय होतो. आजतागायत फाल्गुन पौर्णिमेला होळी जाळली जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. हा एक रंगांचा सण आहे. या सणाची लहान मुले आतुरतेने वाट पाहत असतात. या सणामुळे घरात अतिशय आनंदाचे वातावरण असते. फाल्गुन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच होळी पौर्णिमा. होळीचं दुसरं नाव म्हणजे हुताशनी पौर्णिमा सुद्धा होय. होळी हा सण शहरात तसेच खेड्यापाड्यातून मोठ्या आनंद आणि उत्साहाने साजरा केला जातो. होळी आली की होळीसाठी लाकडं, गौऱ्या गोळा करणारे पोरं गल्लीबोळातून गात सुटतात. होळी रे होळी पुरणाची पोळी किंवा होळीला गौऱ्या पाच पाच डोक्यावर नाच नाच. लाकडं गौऱ्या गोळा केली जातात. मग घराच्या अंगणात किंवा चौकात एक मोठी एरंडाची फांदी उभी करतात. त्याच्या भोवती लाकडं गोवऱ्या असतात. संध्याकाळ झाली की होळी दहन करतात. सवाष्णी, मुलं मुली, मोठी माणसं सर्वजण या होळीची पूजा करत असतात. होळीला पुरण पोळीचा नैवेद्य दाखवतात.
जे जुनं आहे, जे कालबाह्य आहे, अमंगल आहे, त्या सर्वांचा जळून नाश व्हावा, त्याचा नाश करायचा. नव्याच्या चांगल्याचा उदात्ततेचा स्वीकार करायचा. हाच होळी सणाचा खरा संदेश आहे. तसेच वैज्ञानिक कारण म्हणजे होळी हा सण म्हणजेच वसंत ऋतूचा प्रारंभ होय. हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागण्याचा वेळ, निसर्गाचे चक्र शांततेकडून दाहतेकडे जाण्याचा काळ. थंडीच्या दिवसात आपले शरीर हे सुस्त झालेले असते, यामुळे शारीरिक थकवा आपल्यासारखे वाटते. वसंत ऋतूमुळे वातावरणात हळूहळू उष्णता वाढण्यास सुरुवात होते. होळी दहनामुळे प्रज्वलित झालेला अग्नी माणसाच्या शरीराला उष्णता प्रदान करत असतो. थंडीमुळे सुस्त झालेल्या शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत होते. निसर्गातील हा बदल माणसाने स्वीकारावा यासाठी सुद्धा होळी साजरी केली जाते. मित्रांनो, आज आपण होळी साजरी करण्याचे पौराणिक तसेच वैज्ञानिक कारण समजून घेतले आहे. आपली भारतीय संस्कृती ही खूप अविक अविलक्षणीय आहे. त्याचा आपण आदर आणि सत्कार केला पाहिजे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.